नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संदर्भात. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेक्चर सुरू होण्या अगोदर सांगू इच्छितो की हा फॉर्म ज्यांनी भरला नसेल त्यांनी फॉर्म भरा. का? कारण की एकूण चारशे नव्वद जागा आहेत, त्यातल्या एकशे सोळा ज्या जागा आहेत त्या लिपिक टंकलेखकसाठी आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आपली मेंटरशिप आहे ती लिपिक टंकलेखकसाठी आहे. आज मी तुम्हाला काय काय सांगणार आहे हे सुद्धा सुरुवातीला सांगतो. आज आपण सिलेबस डिस्कस करणार आहोत, ही परीक्षा का द्यावी हे सांगणार आहे, या परीक्षेचा फॉर्म का भरावा हे सुद्धा सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर लोकांचा रिझल्ट येतो आणि आपला रिझल्ट का येत नाही याबद्दलसुद्धा डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षा कधी होणार. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न म्हणजे परीक्षा कधी होणार. पंधरा जुलैला फॉर्म संपणार आहेत, म्हणजे शेवटची तारीख आहे पंधरा जुलै. पंधरा जुलैपासून ते पुढचे दीड महिना, ह्या दीड महिन्यामध्ये तुमचा हे होऊन जाईल, परीक्षा होऊन जाईल. ठीक आहे, पुढच्या दीड महिन्याने तुमचा पेपर आहे असंच लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे जून आपला जुलै चालू आहे, जुलै ऑगस्ट सप्टेंबरच्या म सप्टेंबरमध्ये तुमचा पेपर असेल. ठीक आहे, आता सप्टेंबरमध्ये पेपर असणार, सो सिलेबसला काय काय असणार आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ही मेंटरशिप सुरू केलेली आहे, ह्याचा उद्देश काय आहे. ठीक आहे, एक तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की एक सेकंड, एक तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की कसं असतं की आपण रिझल्ट ज्या वेळेला बघतो ना त्यावेळेला रिझल्टमध्ये काही एक नावं आहेत ना ते सिमिलर असतात. ठीक आहे, ज्यांचे रिझल्ट येतात सरळ सेवाच्या परीक्षांचे त्यांचे नावं सिमिलर आहेत. कारण की कसं आहे माहिती आहे का की आपण त्या लिस्टमध्ये कधी बसतच नाही आहोत, कारण की आपल्याला मार्क किती पडतात, एकशे त्रेचाळीस, एकशे चौतीस, एकशे वीस, आणि कॉमनली सगळ्यांचेच स्कोअर असे आहेत. सो आपल्याला असं वाटतं की नाही रे काहीतरी झालं असेल, घोळ झाला असेल किंवा काहीतरी घोटाळा झाला असेल, पण ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर तसं काहीच होत नाही आहे मित्रांनो. का? कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रिझल्ट येण्याची ती आहे ती कंटिन्युटी. आपण भले हजार रुपयाचे दोन हजाराचे लेक्चर्स लावूया, परंतु त्याचा काहीच फायदा होत नाही. का फायदा होत नाही? कारण की आपण जॉब करत करत फॉर्म भरत असतो, त्याचा अभ्यास करायचा असतो. सो हे जे आपण लेक्चर्स लावतो ते दिवसाला सात आठ लेक्चर पडलेले असतात. आपण रील्सच्या जमान्यामध्ये जगत आहोत, जो आपल्याला एखादा व्हिडिओ पंधरा सेकंदाच्या वर पाहायला आवडत नाही. सो आपण जर समजा लेक्चर पाहायला जरी गेलो तरी आपण जास्त वेळ आपण लक्ष देत नाही. सो काही वेळ कंटाळा आला की आपण ठेवून देतो. अशा पद्धतीने आपला अभ्यास होत नाही आणि होणारही नाही आहे. आणि जी मुलं रिझल्टमध्ये येत आहेत ते एम पी एस सी करणारे आहेत, त्यांचा अभ्यास कंटिन्यू चालूच आहे चालूच आहे. करंट अफेअर रोजच्या रोज बघतायत, पॉलिटी रोजच्या रोज वाच वाचतायत, जिओग्राफी रोजच्या रोज वाचतायत, इकॉनॉमिक्स रोजच्या रोज करतायत. सो त्यांच्या अभ्यासामध्ये खंड पडतच नाही आहे. तसं आपलं नाही आहे आणि आपल्याला तर रिझल्ट आपल्याला येतच नाही आहे. ठीक आहे, हा झाला एक मुद्दा. आता मेंटरशिप सुरू करण्याची गोष्ट काय की हे जे लेक्चर्स आहेत ते मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे यूट्यूबवर. पण जी तुम्हाला कंटिन्युटी हवी आहे ती कंटिन्युटी मी टेलिग्रामवर ग्रुपवर देणार आहे. रोज तुम्हाला सांगेल आज हे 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 वाचायचं आहे आणि ते वाचल्यानंतर तुमचं एक काय आज काय काय केलं ह्याच्यावर एक आपण question series वगैरे सगळ्या गोष्टी घेणार आहोत. ठीक आहे. तर ही जी मेंटरशिप आहे ती टेलिग्रामवर होणार आहे. ठीक आहे. हे मुद्दे तुमचे क्लिअर केले. आता आपण सिलेबसकडे वळूया. सिलेबस हा खूप सोपा, इझी आणि एकदम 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 इझी आहे. का? कारण की सुरुवातीला त्यांनी फक्त ॲक्ट दिले होते. आत्ता ह्या लोकांनी काय केलेलं आहे के डी एम सीवाल्यांनी की काही विषयसुद्धा ॲड केलेले आहेत, जसं की Marathi, English, general knowledge, reasoning. ठीक आहे, हे विषय ॲड केलेले आहेत. तर आपण एकदम डिटेलमध्ये पाहूया. मराठीला व्याकरण आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, उत्तरावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण व त्यांचे प्रकार. ठीक आहे, ग्रामरमध्ये पण सेम तसंच आहे. जनरल नॉलेज पाहूया. जनरल नॉलेज आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन. ठीक आहे, ऊर्जा संवर्धन आणि घनकचरा. ठीक आहे, रिझनिंगमध्ये पण तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, आता आपण ही जी मेंटरशिप मेंटरशिप आहे ती आपण सुरू केलेली आहे लिपिक टंकलेखक या पदासाठी. सो इथं आलो तर आपण अठरावं पद. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय काय सिलेबस आहे? जनरल नॉलेज, एक सेकंड, हां, जनरल नॉलेज आणि current affair, Maharashtra municipal corporation act, R T I आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम. तर अशा पद्धतीने आपण हे जे काही ॲक्ट आपण करणार आहोत, हे जे ॲक्ट आहेत ते मी तुम्हाला यूट्यूबवरच घेणार आहे आणि तुमचे तोंडपाठ करून घेणार आहे. ठीक आहे, जनरल नॉलेजसुद्धा आपण करणार आहोत आणि सोबतच करंट अफेअरसुद्धा. सो हे करंट अफेअर कधीपासून किती वाचायचं हे सगळं सगळं म्हणजे सिलेबस वगैरे तुमचं डिकोडिंग वगैरे सगळा मेंटरशिपमध्ये करून देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय वाचायचं काय नाही वाचलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला आपल्या मेंटरशिपमध्ये सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं ॲडमिशन कधीपासून सुरू होणार आहे. याचं ॲडमिशन आज बारा जुलैपासून ते पंधरा तारखेपर्यंत सुरू होणार आहे. कारण की एकदा का फॉर्म संपले म्हणजे अर्ज भरायचा संपला त्यानंतर आपण डायरेक्टली अभ्यास करायला सुरू करणार आहोत सोळा तारखेपासून. तर सोळा तारखेपासून आपला मेंटरशिपचं सुरू होणार आहे प्रोग्राम. ठीक आहे, सो ज्यांना ज्यांना लावायचं आहे त्यांनी आम्हाला टेलिग्रामवर मी ग्रुप डिस्कशन आपला जो आहे त्याचा ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तिथे मला मेसेज करा सगळ्यांनी, त्यांना मी ग्रुपमध्ये ॲड केलं. आपली ही फी जी आहे, आता कसं असतं की मी सगळ्याच गोष्टी फ्रीमध्ये दिल्या, आता मी लेक्चर तर फ्रीमध्ये देणारच आहे तुम्हाला. ठीक आहे, सो तर लेक्चर मी फ्रीमध्ये देतो आहे आणि मेंटरशिपचं चॅनल तिथेसुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये ॲड करतो. तर ह्याची जी हे असते काय म्हणतात त्याला, व्हॅल्यू असते, ती व्हॅल्यू राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला ह्याची फी जी आहे ती एकदम एकदम कमी म्हणजे पन्नास रुपये ठेवलेली आहे. का तर फक्त आणि फक्त व्हॅल्यू राहावी. बाकी अभ्यास मी तुमच्याकडून करून घेणार आहे आणि कंटिन्युटीसुद्धा तुमची मी स्वतःच ह्या गोष्टीकडे लक्ष देणार आहे की तुमची कशा पद्धतीने कंटिन्युटी राहिली पाहिजे. ठीक आहे. सो चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. लिपिक टंकलेखकसाठी ही मेंटरशिपचा प्रोग्राम आहे. ठीक आहे. त्याचं ॲडमिशन आहे बारा जुलैपासून ते पंधरा जुलैपर्यंत. ठीक आहे. सो ॲडमिशन घेऊन ठेवा. आपण सोळा तारखेपासून प्रोग्राम सुरू करणार आहोत. तुमचे फ्री लेक्चर मी यूट्यूबवर टाकणार आहे आणि मेंटरशिप म्हणजे रोजच्या रोज काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि तुमची कंटिन्युटी मेंटेन ठेवण्याचं काम मी या ग्रुपवर करणार आहे. ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो.